करण पाटोळे यांनी लिहिलेलं आहे, ते आपल्या समोर सादर करते. भाऊंचंच गाणं म्हणणार आहे, तीच म्हणणार आहे आता. या ठिकाणी शाहीर नंदकुमार पाटोळे माझे सासरे यांनी भाऊंच्या बद्दल दोन शब्द बोलावं ही विनंती.
भाऊनी चंद्रभागेला महापूर आला तेव्हापासून ती कोरोनामध्ये सुद्धा त्यांनी हजारो लोकांचे जीव वाचवण्याकरता धडपड तळमळ. म्हणून भाऊ म्हणजे पंढरपूर शहराची शान आहे, ती तरुण पिढीची आणि सर्व चळवळीचे स्वाभिमान आहे. आणि म्हणूनच सर्व गरिबावर त्यांचं ध्यान आहे. आणि असेच भाऊ ही कर्तबगारीची एक सोन्याची खाण आहे असं म्हटलं तरी कधी वावगं ठरणार नाही. आणि म्हणून भाऊ सारखा सन्मान देणारा, नेतृत्व करणारा नेता, आपल्या सर्वांकडे लक्ष देणारा आणि तो एक या पंढरपुराचा आम्हा सर्वांचा स्वाभिमान आहे. यानंतर त्यांच्या गीताची फरमाईश करावी आणि कार्यक्रमाला राम राम करावा अशी अपेक्षा व्यक्त करतो. नेत्राव
नेहेतराव बघा, भाऊंच्या बद्दल आम्ही सर्व कलावंत मिळून त्यांच्या कौतुकासाठी एक गाण्याचं सुंदर असं सादरीकरण करणार आहोत. कृपया भाऊंचे आवडते चाहते, त्यांच्यावरती प्रेम करणारे सर्वांनी लक्षपूर्वक ऐकायचे आहे. या या पंढरपुरात प्रत्येकाच्या हो मुखात, या या पंढरपुरात प्रत्येकाच्या हो मुखात आहे भाऊंचं कौतुक फार. महिला मंडळ, लक्ष्मण भाऊंचा स्वभाव लय दिलदार, लक्ष्मण भाऊंचा स्वभाव लय दिलदार,
लक्ष्मण भाऊंचा स्वभाव लय दिलदार, लक्ष्मण भाऊंचा स्वभाव लय दिलदार.
पंढरपुरात प्रत्येकाच्या हो मुखात, या पंढरपुरात प्रत्येकाच्या हो मुखात आहे भाऊंचं कौतुक फार.
लक्ष्मण भाऊंचा स्वभाव लय दिलदार, लक्ष्मण भाऊंचा स्वभाव लय दिलदार.
लक्ष्मण भाऊंचा स्वभाव लय दिलदार, लक्ष्मण भाऊंचा स्वभाव लय दिलदार.
किती कौतुक करावं बाई, काय सांगू त्यांची नवलाई.
काय सांगू त्यांची नवलाई, काय सांगू त्यांची नवलाई.
गोरगरीब जनते बाई, सदा पाठी उभा आमच्या राही.
त्यांच्या पाठी सदा उभे राही, त्यांच्या पाठी सदा उभे राही.
किती सांगू आम्ही आता आमचा खरा आहे नेता, किती सांगू आम्ही आता आमचा खरा आहे नेता आहे, आमचा सर्वांचा आधार आहे, आमचा सर्वांचा आधार. लक्ष्मण भाऊंचा स्वभाव लय दिलदार, लक्ष्मण भाऊंचा स्वभाव लय दिलदार.
लक्ष्मण भाऊंचा स्वभाव लय दिलदार, लक्ष्मण भाऊंचा स्वभाव लय दिलदार.
या ठिकाणी भाऊंचे कार्यकर्ते, त्यांच्यावरती प्रेम करणारे निलेश प्रचंडे यांनी 500 रुपयाचं बक्षीस पाठवलं. मी ऋणी आभारी आहे. धन्यवाद, धन्यवाद. या कार्यक्रमाची तयारी कार्यकर्त्याने केली या भारी,
कार्यकर्त्याने केली या भारी, कार्यकर्त्याने केली या भारी.
लोक जमली इथे बघा, लोक जमली किती बघा सारी, पांडुरंगाची किमया न्यारी,
रंगाची किमया न्यारी, पांडुरंगाची किमया न्यारी.
अहो किती आनंदानं आता गाऊ गुणगान, लीला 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 करणी गाण्यात सार. अहो किती आनंदानं भाऊंचं गाऊ गुणगान, लीला गाण्यात सारा. आप्पा आप्पा तिकडं नका मारू गप्पा, इकडं व्हा आता. लक्ष्मण भाऊंचा स्वभाव लई दिलदार, लक्ष्मण भाऊंचा स्वभाव लई दिलदार,
आमच्या भाऊचा स्वभाव लई दिलदार, आमच्या भाऊचा स्वभाव लई दिलदार.
या पंढरपुरात प्रत्येकाच्या हो मुखात. राहुल आहेरराव यांच्या वतीने सुद्धा भाऊंच्या या गाण्यासाठी 100 रुपयाचं बक्षीस आहे. मी मनपूर्वक आभार व्यक्त करते, धन्यवाद. या पंढरपुरात नवरदेव नवरदेव त्यांना तिथून उठता येत नाहीये. युवक नेते युवकांचे आयडल अनिकेत दादा शिरसाट साहेब यांच्या वतीने सुद्धा असंख्य असं बक्षीस या ठिकाणी पाठवलं. मनपूर्वक आभार, धन्यवाद. या या पंढरपुरात प्रत्येकाच्या हो मुखात, या पंढरपुरात प्रत्येकाच्या हो मुखात आहे भाऊचं कौतुक फार. या या पंढरपुरात प्रत्येकाच्या हो मनात मुखात आहे भाऊंचं कौतुक फार. का बरं? कारण लक्ष्मण भाऊंचा स्वभाव लय दिलदार, लक्ष्मण भाऊंचा स्वभाव लय दिलदार,
लक्ष्मण भाऊचा स्वभाव लय दिलदार,
दिलदार.